अहिल्यानगरमधल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत गोंधळ झाला. गादी विभागातल्या कुस्तीनंतर वादाला सुरुवात झाली. मॅटवरच्या कुस्तीमध्ये शिवराज राक्षेचा पराभव झाल्यानंतर समर्थकांनी गोंधळ घातला. शिवराज राक्षेनं पंचाची कॉलर खेचून लाथ मारली आणि आपला पराभव झाला नसल्याचं सांगत शिवराज राक्षेनं गोंधळ घातला. शिवराज राक्षे, महेंद्र गायकवाड यांना तीन वर्षांसाठी निलंबित करण्यात आले. उपांत्य फेरीमध्ये शिवराज राक्षे हरल्यानंतर त्यानं पंचांशी वाद घातला, तर महेंद्र गायकवाडच्या पराभवानंतर त्याच्या समर्थकांनी पंचांबरोबर हुज्जत घातली. या प्रकरणात त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. सोलापूरच्या महेंद्र गायकवाडला आसमान दाखवत पृथ्वीराज मोहोळ मानाच्या गदेचा मानकरी ठरला. अहिल्यानगरमध्ये झालेल्या सदुसष्टाव्या महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेमध्ये पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळ यानं बाजी मारली. तर स्पर्धा संपण्यासाठी सोळा सेकंद शिल्लक असताना गायकवाडनं स्पर्धेतून माघार घेतली, त्यामुळे पृथ्वीराजला पंचांनी विजयी घोषित केलं. या विजयानंतर पृथ्वीराजच्या चाहत्यांनी एकच जल्लोष केला. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी भगवान बाबा गडावर महंत नामदेव शास्त्री महाराज यांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये धनंजय देशमुख यांनी नामदेव शास्त्री यांच्यासमोर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींच्या गुन्ह्यांची यादी सादर केली. दरम्यान यावेळी महंत नामदेव शास्त्री यांनी भगवानगड हा देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी असल्याची ग्वाही दिली. सरपंच संतोष देशमुख प्रकरणात मनोज जरांगे यांनी नामदेव शास्त्रींवर हल्लाबोल केला. स्वतःची चूक झाकण्यासाठी डिवचू नका, तुमच्याकडून चूक झाली, एका समाजाला बाजूला नेण्याचं काम झालं असं जरांगे म्हणाले. जातीवादाचा नवा अंक ते देऊन गेलेत अशी टीकाही जरांगेंनी केली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर पोलीस प्रशासनानं बीडमध्ये शस्त्र परवाने रद्द करण्याची कारवाई सुरू केली आहे. आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये एकशे त्र्याऐंशी शस्त्र परवाने रद्द केले, तर आणखी एकशे सत्तावीस शस्त्र परवाने रद्द होणार आहेत. आतापर्यंत आठ जणांनी आत्मसमर्पण करत त्यांच्याकडची शस्त्र पोलिसांकडे जमा केली आहेत. बीडमध्ये पोलीस अधीक्षक ॲक्शन मोडवर आहेत आणि जिल्ह्यातल्या एकावन्न वाळू तस्करांना मकोका लावण्याचा इशारा त्यांनी दिला. सव्वीस जणांवर प्रतिबंधक कारवाई केली आहे. आरोपींना हद्दपार करून मकोका कारवाई करणार असल्याचा इशारा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना शासन झालंच पाहिजे अशी प्रतिक्रिया उदयनराजे भोसले यांनी दिली आहे. जे खरं असेल ते उघडकीला येईल आणि लोकशाहीमध्ये गुन्हेगारांना शिक्षा होईल असंही ते म्हणाले. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. देशमुखांच्या हत्येला आता पंचावन्न दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीही आंधळे पोलिसांना सापडलेला नाहीये आणि त्याचा शोध पोलीस आणि सीआयडीची पथकं घेतात, मात्र तरीही आंधळेचा पत्ता अजूनही पोलिसांना लागलेला नाहीये. बजेटवरून आदित्य ठाकरेंनी सरकारवर टीका केली आहे. बीएसटीला मदत करणं हे गरजेचं आहे आणि एमएमआरडीला साडेपाच हजार कोटी देण्याऐवजी बीएसटीला देणं हे आवश्यक आहे असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. केंद्रीय अर्थसंकल्पाचा मंत्री दादा भुसे यांनी स्वागत केलंय.
माझी आपल्याला विनंती आहे,
देशपातळीवर शालेय शिक्षणासाठी भरीव तरतूद केल्याबद्दल केंद्र सरकारचे त्यांनी आभार मानले.
यापूर्वी आमचे सुरू झाले.
शेतकरी आणि सर्व घटकांसाठी सकारात्मक निर्णय घेतल्याचं भुसे म्हणाले.
Fish production
And aquaculture.
Jitendra आव्हाडांनी बजेटवरून अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यावर टीका केली आहे. निर्मला सीतारामन यांचं अर्थव्यवस्था सुरळीत करण्यासाठीचे प्रयत्न यशस्वी झालेले दिसत नाहीत आणि आजही अर्थव्यवस्थेचे तीन तेरा वाजले आहेत असं विधान आव्हाडांनी केलं.
From the current limit to four years.
उदय सामंतांनी पालकमंत्री पदावर प्रतिक्रिया दिली. दोन जिल्ह्यांचा प्रश्न आहे, लवकरच निर्णय होईल असंही ते म्हणाले.
मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. थोडंसं थांबा.
पालकमंत्री पदाच्या वादावरून रामदास कदमांनी गोगावलेंचे समर्थन केले. गोगावलेंची भूमिका ही चुकीची नाही, आमचे आमदार जास्त आहेत आणि त्यामुळे सुनील तटकरे यांनी मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे असं विधान रामदास कदम यांनी केलंय. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा वाद लवकरच मिटेल. मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो मान्य आहे. दगड फक्त फळ येणाऱ्या झाडाला मारले जातात अशी प्रतिक्रिया सुनील तटकरेंनी दिली आहे. पुण्यामध्ये तिसऱ्या विश्व मराठी संमेलनात राज ठाकरे यांनी मराठी भाषेसह विविध विषयांवर भाष्य केलं. राज्य सरकारनं आणि आम्ही तुम्ही सर्वांनी आपली मराठी भाषा टिकवली पाहिजे असं आवाहन राज ठाकरे यांनी केलं. अभिनेत्यांना पुरस्कार मिळतो पण आमच्या वाट्याला फक्त तिरस्कार असतो असं म्हणत राज ठाकरे यांनी तुफान फटकेबाजी केली.
या सिनेमापासून सुनील देशमुख.
भगव्या झेंड्यामुळेच मी मंत्री होऊ शकलो याचा मला अभिमान असल्याचं विधान जळगावच्या नशिराबाद इथल्या एका कीर्तन सोहळ्यामध्ये मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं. तर चंद्रपूरच्या सकल हिंदू समाजाच्या सभेत मंत्री नितेश राणे यांनी आम्ही केवळ हिंदू समाजामुळे मंत्री झाल्याचं वादग्रस्त विधान केलं. सांगलीतल्या बहे ग्रामपंचायतीनं ईव्हीएमऐवजी मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्यात असा ठराव केलाय आणि त्याचबरोबर या ठरावाचं पत्र इस्लामपूरच्या तहसीलदारांकडे दिले. ईव्हीएमवरील निवडणूक प्रक्रिया संशयाच्या फेऱ्यात अडकली आहे. निवडणूक मतपत्रिकेवर घेण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. बीएससी नर्सिंग, सामान्य परिचर्या आणि जीएनएम अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षेचे अर्ज भरायला आता सुरुवात झाली आहे आणि अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत या परीक्षेसाठी अर्ज सादर करता येणार आहेत. तर यंदा सीईटी परीक्षा ही सात एप्रिल आणि आठ एप्रिलला घेण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. एसटी महामंडळामध्ये आता नव्यानं दोन हजार सहाशे चाळीस बसेस दाखल होतात. मात्र लोकप्रतिनिधींकडून आपापल्या जिल्ह्याला जास्तीत जास्त बसेस मिळाव्यात यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र या बसेसचं प्रत्येक आगारामध्ये समान वाटप करावं अशी मागणी होतीये. भांडूपमध्ये प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला उत्तम प्रतिसाद मिळतोय आणि या योजनेच्या लाभासाठी आतापर्यंत पाच हजार अर्ज दाखल झालेत आणि एक हजार सातशे घरांच्या छतावर हे सौर ऊर्जा पॅनल बसवण्यात आलेत.
Government schemes.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात भाड्यावरील टीडीएसची वार्षिक मर्यादा वाढवण्याची घोषणा केली आणि या भाड्यामधून कमवलेल्या पैशांवरील करांसंदर्भात मर्यादा दोन लाख रुपयांवरून सहा लाख रुपये करण्याचा प्रस्ताव सरकारनं ठेवला आहे.
A national mission on high-yielding seeds will be launched. Strengthen the research ecosystem. Two, targeted development and propagation of seeds with
मुंबई नाशिक महामार्गावर मोठी वाहतुकीची कोंडी निर्माण झाली, त्यामुळे वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्याचं दिसतंय. जवळपास तीन ते चार किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. मुंबई गोवा महामार्गाच्या रुंदीकरणाची प्रक्रिया सुरू आहे. चारशे सहासष्ट किलोमीटरच्या रस्त्याचा पुढच्या पाच महिन्यामध्ये अशा प्रकारे रुंदीकरण अपेक्षित आहे. रस्त्याचं काम झाल्यानंतर केवळ सहा तासात मुंबईहून गोवा गाठता येणार आहे. यामध्ये एक्केचाळीस बोगदे आणि एकवीस पूल उभारले जाणार आहेत. मुंबई पुणे हायवेवरच्या वाहतूक आता आणखी सुरक्षित आणि गतिमान होणार आहे. हायवेची देखभाल दुरुस्ती वेळेवर व्हावी, आधुनिक टोल व्यवस्था सक्षमपणे राबवली जावी यासाठी एम एस आर डी सीनं स्वतंत्र अभियंत्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतलाय. त्यावर संचलन देखभाल सुस्थितीत राहणार असून वाहनधारकांचा प्रवास हा सुरक्षित होणार आहे. मुंबईतील तापमानामध्ये उद्या तेरा अंशांपर्यंत विक्रमी घसरण होणार आहे. नवीन वर्ष सुरू झाल्यापासून मुंबईतल्या थंडीमध्ये वाढ झाली आहे आणि पुढच्या दोन दिवसामध्ये तापमानात मोठी घसरण होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. मुंबईतल्या बहुतांश भागामध्ये हवेची गुणवत्ता अजूनही चिंताजनक पातळीवर आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या समी ॲपवर नोंदवलेल्या आकडेवारीनुसार मुंबईच्या हवेची गुणवत्ता मध्यम श्रेणीमध्ये नोंदवली, तर कुलाबा आणि बोरिवलीमध्ये चांगल्या हवेची नोंद केली आहे. अकोल्यामध्ये मालवाहू ट्रकनं एका दुचाकीला धडक दिली आहे. दुर्घटनेमध्ये सात वर्षाच्या चिमुकलीचा मृत्यू झालाय. ट्रक चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. दुर्घटनेत दुचाकीस्वार जखमी झालाय. पुण्यामध्ये आलं, लसूण, काकडी, ढोबळी मिरची, मटारच्या दरामध्ये घट झाली आहे. छत्रपती शिवाजी मार्केट यार्डमधल्या घाऊक बाजारात राज्य तसंच परराज्यातून नव्वद ट्रक फळभाज्यांची आवक झाली आहे. त्यामुळे या फळभाज्यांच्या दरामध्ये घसरण झाली आहे. भंडाऱ्यातल्या पिंपळगावामध्ये शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं राज्य कृषी पशुपक्षी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. चार दिवस हे कृषी पशुपक्षी प्रदर्शन असणार आहे आणि या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पशुपक्षी पाहायला मिळणार आहेत. प्लास्टिकच्या फुलांचा प्रतिबंधित उत्पादनांच्या यादीमध्ये समावेश केलेला नाही अशी भूमिका केंद्र सरकारनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये मांडलेली आहे आणि प्लास्टिकच्या फुलांचा वापर हा कमी होत असल्यानं प्लास्टिकच्या फुलांमुळे जास्त कचरा होत नाही, तसंच ती उत्पादनं अधिक कचरा करण्याच्या निकषांमध्ये बसत नाही असंही स्पष्ट केलंय. मालेगावमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तीन तरुण जखमी झालेत. हे तिघेही शेताकडे निघाले होते, तेवढ्यात बिबट्यानं पाठीमागून हल्ला चढवला. त्यातल्या एकाला बिबट्यानं पकडलं, मात्र तेवढ्यात दोन मित्रांनी त्याला बिबट्याच्या तावडीमधून वाचवलं. यामध्ये तीनही तरुण जखमी झालेत. दिवसाढवळ्या बिबट्याच्या हल्ल्यानं गावामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोषण आहारातल्या घोटाळ्यावरून आदित्य ठाकरे मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहेत. साखर कारखान्यांना, राजकारण्यांना त्यांची थकबाकी क्लिअर करण्यासाठी मदत मिळते, मात्र पन्नास कोटी रुपये सात्विक पोषण आहारासाठी देऊ शकत नाही असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला आहे.
पोषण आहारावरून आव्हाडांनी केलेल्या टीकेला शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी प्रत्युत्तर दिले.
तुम्ही ऐकता ना मुख्यमंत्र्यांचा सन्मान ठेवता, का तुम्हाला महाराष्ट्रातल्या धर्माबद्दल काय माहिती आहे?
विद्यार्थी, पालक आणि या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्याची माहिती घ्या.
माझी आपल्याला विनंती आहे, अ, यापूर्वी अंडी कमी होती, ती किती कालावधीमध्ये कमी झाली?
वर्षातून दहा ते पंधरा दिवस त्यासाठी दिले होते, मात्र याबाबत पालक आणि इतरांच्या तक्रारी आहेत. तर या व्यतिरिक्त दर शनिवारी मिष्टान्न भोजन देण्याचा निर्णय घेण्यात आलाय असं भुसे म्हणाले.
कोण विचारणार आहे? मुख्यमंत्री तुम्ही ऐकता ना मुख्यमंत्र्यांचा सन्मान ठेवता ना.
धुळ्यामध्ये जीबीएस आजारासंदर्भात नियोजन समितीच्या बैठकीदरम्यान महत्त्वपूर्ण चर्चा पार पडली. टास्क फोर्सची स्थापना करण्याचे निर्देश आरोग्य विभागाला दिले. राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी हे निर्देश दिले. राज्यातल्या अठ्ठ्याहत्तर पूर्णांक चाळीस टक्के शाळांमध्ये संगणक सुविधा उपलब्ध असून विद्यार्थ्यांमधील वाचन आणि गणितीय क्रियांमध्ये प्रगती झाल्याची माहिती शालेय शिक्षण विभागानं दिली आहे. प्रथम एज्युकेशन फाउंडेशन या संस्थेनं शाळा सर्वेक्षणाचा अहवाल प्रकाशित केलाय आणि या अहवालाबाबत काही मुद्दे स्पष्ट करण्यात आले. डोंबिवलीमध्ये पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये एकशे त्र्याण्णव देशांच्या ग्लोबल करन्सी, पोस्टल स्टॅम्प, विज्ञान प्रदर्शन आणि पोस्टर स्पर्धांचा समावेश होता. प्रदर्शनासाठी त्रेपन्न शाळांमधून तीस हजार मुलांनी सहभाग घेतला. राज्य शासनानं स्मार्ट मीटर रद्द करावे अशी मागणी मीटर रीडर संघटनेनं केली आहे. मीटर रीडरला वयाच्या साठ वर्षापर्यंत रोजगार उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणं आंदोलन सुरू आहे. जळगावमध्ये वृद्ध दाम्पत्याचं घर महापालिकेनं जमीनदोस्त केलं. या प्रकरणामध्ये घटनास्थळी पोलीस आल्यानं मोठा गोंधळ उडाला. सामाजिक कार्यकर्ते वृद्ध दाम्पत्याला घर बांधून देत असल्यानं घटनास्थळी मोठी गर्दी जमली. तर पोलीस अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये यावेळी बाचाबाची झाली. चौदा फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करण्याचा इशारा कोल्हापुरातल्या ठेकेदारांनी दिला. सरकारनं गेल्या वर्षभरामध्ये ठेकेदारांचे तब्बल सेहेचाळीस हजार कोटी थकवलेत आणि कोल्हापूरमधल्या ठेकेदारांची सहाशे तीस कोटींची बिलं अडकली आहेत. त्यामुळे चौदा फेब्रुवारीपासून रस्त्यांची कामं न करण्याचा इशारा ठेकेदारांनी दिला आहे. वसईतल्या मयांक ज्वेलर्सच्या दरोड्याचा अखेर आता उलगडा झाला. या प्रकरणात पाच आरोपींना अटक केली आहे. त्यांना मुंबई तसंच कर्नाटक या राज्यांमधून अटक केली. पोलिसांनी आरोपींकडून तेवीस लाख रुपयांचं सोनं, कोयता, पिस्तूल आणि कटोन याचा मोबाईल आणि मुद्देमाल जप्त केला आहे. अकोला शहरामध्ये एका तरुणानं त्याच्या घरासमोर उभ्या केलेल्या गाडीची तोडफोड केली आहे. पोला चौक भागातली ही घटना आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेला आहे आणि रहदारीला अडथळा नको म्हणून शेजारच्या पाहुण्यांनी आपली गाडी मोकळी जागा असल्यानं या तरुणाच्या घरासमोर उभी केली. त्याचा राग येऊन या तरुणानं लोखंडी पाईपनं गाडीची तोडफोड केली.
नमस्कार, मी तर म्हटलं तर आम्हाला प्रोत्साहन करण्याचा एक खूप चांगला एक माध्यम आहे आणि या पुरस्कारामुळे आमचं अजून करण्याची गती वाढते म्हणून आनंद होतो आहे.
नैसर्गिक शेतीचे पुरस्कर्ते सुभाष शर्मा यांना भारत सरकारचा प्रतिष्ठित पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. हा पुरस्कार नैसर्गिक शेती आणि शेतकऱ्यांसाठीचं कार्य पुढे नेण्यासाठी प्रोत्साहन देणारा ठरेल, अशी प्रतिक्रिया सुभाष शर्मा यांनी व्यक्त केली.
आणि आमच्या आणि एका प्रकारचे आमच्या इथे नेहमी काही सहा सात प्रकारचे पीक तुम्हाला मिळेल, पण झाडाची एवढी बायोडायव्हर्सिटी आहे, त्यांचं त्यांचा विचार केला तर खूप मोठ्या प्रकारचं बायोडायव्हर्सिटी.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल मिरचीला दर घसरलाय. मिरचीला योग्य दर मिळत नसल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय आणि मिरचीला पंधरा हजार रुपये क्विंटलपर्यंत दर मिळणं अपेक्षित असताना प्रत्यक्षात मात्र सात ते आठ हजार रुपये दर मिळत असल्यानं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागतोय. धुळ्यामध्ये भाजीपाल्याची आवक वाढली आहे, त्यामुळे दर घसरलेत. गेल्या महिन्याच्या तुलनेत यंदा भाजीपाल्याचे दर कमी झालेत. शंभर रुपये किलो मिळणारा टोमॅटो दहा रुपये किलोवर आलाय, तर फ्लॉवर दहा ते वीस रुपये किलोनं मिळतोय. भाज्यांचे दर घसरल्यानं सर्वसामान्यांना हा दिलासा आहे. नंदुरबारमध्ये शेतकऱ्यांनी रनाळा इथं धुळे नंदुरबार राज्यमार्ग रोखून धरला. दिवसा मिळणारा वीज पुरवठा सुरळीत राहत नसल्यानं शेतकरी आक्रमक झाले. शेतीपंपासाठी चोवीस तास विद्युत पुरवठा करावा या मागणीसाठी नंदुरबार जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. ऐन फेब्रुवारी महिन्यामध्ये येवला तालुक्याला दुष्काळाच्या झळा बसू लागल्यात. येवल्याच्या उत्तर पूर्व भागातल्या विहिरींनी तळ गाठलेला आहे, तर तालुक्यातल्या शंभर गावांना पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्यात. त्यामुळे लवकरच या भागामध्ये टँकर सुरू करावा अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केली. सातारा जिल्ह्यातल्या पीक विमा योजनेसाठी अठरा हजार शेतकऱ्यांचा बोगस अर्ज रद्द करण्यात आले आहेत. कांदा लागवड न करताच या शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे प्रशासनाचे पाच पूर्णांक पाच कोटी रुपये वाचले, तर बोगस अर्ज करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. पुण्यातल्या सणसवाडीमध्ये शेतकऱ्यांनी विहिरीच्या पाण्यावर ज्वारीचं पीक फुलवलंय. मात्र ज्वारीच्या पिकावरती पक्षी खाद्यासाठी येतात, त्यामुळे ज्वारीच्या पिकाचं पक्ष्यांपासून संरक्षण करण्यात येत आहे. जुन्नर तालुक्यातल्या नारायणगावमध्ये उसाला लागलेल्या आगीत शेतकऱ्यांचा वीस एकर ऊस जळून खाक झालाय. शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी विघ्नहर साखर कारखान्यानं जळीत ऊसाची तोडणी करायला सुरुवात केली. विद्युत तारांच्या स्पर्शामुळे ऊसाला आग लागल्याची माहिती कळते.